आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे जी परंपरा या मुलींनी, या भीमलेकींनी ठरवलेली आहे आणि त्या ती थीम दरवर्षीच करणार आहेत. आज सुद्धा त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित एक नृत्य, लेझिम आणि विविधता, एकतेतून विविधता अशा विशेष नृत्याचे इथे ते सादरीकरण करणार आहे. तेव्हा आपण सगळ्यांनी या नृत्याचा आस्वाद घ्यावा आणि त्यांना प्रतिसाद द्यावा. या नृत्यामध्ये ज्यांनी भाग घेतलेला आहे, जे सादरीकरण करणार आहेत त्या म्हणजे बबिता नितनवरे, वंदना गजभिये, वैशाली गजभिये, हर्षा वासनिक, प्राजक्ता मेश्राम, संजीविनी पाटील, प्रणाली वरठे, विजया खोब्रागडे, ग्रीष्मा कांबळे, तनिषा धंदर व सर्वज्ञा खोब्रागडे. ह्या सर्व भीमलेकी आता आपल्या समोर भीमगीतावर सादरीकरण करणार आहेत. तेव्हा आपण सर्वांनी त्यांना प्रतिसाद द्यायचा टाळ्यांच्या गजरामध्ये. त्यांच्या एंट्रीला तुम्ही टाळ्या आधीच टाळ्यांनीच सुरुवात करा.
त्यान दिधला माझ्या भीमाची पुण्याई, आम्हा माणूस किदी. त्यान दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा.
या देशातल्या तमाम दलितांना त्यांनी महान मंत्र दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा पाच दिवस वाघासारखे जगा.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेज तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. गर्जना भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया, माझा भीमराया.
आला उद्धाराया माझा भीमराया.
स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे. हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे.
शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा.
मार्ग प्रगतीचा दाविला दिला भीमराया.
कोणी किती मोठा झाला तरी बापापेक्षा नाही मोठा, कारण बाप हा बापच.
महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, वंदितो सवे भीमाला, वंदितो सवे भीमाला. महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, वंदितो सवे भीमाला, वंदितो सवे भीमाला. दुःखी जीवा ज्ञानदीप हवा, दुःखी जीवा ज्ञानदीप हवा, असा हा धम्म दिवा प्रकाश देई नवा, असा हा धम्म दिवा प्रकाश देई नवा. मार्ग सत्याचा दावितो आम्हाला, मार्ग सत्याचा दावितो आम्हाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, वंदितो सवे भीमाला, वंदितो सवे भीमाला.
चमत्कार व्हावा, एक जादूच व्हावी, याव गगनातून खाली एक विमान, याव गगनातून खाली एक विमान, त्यातून उतराव माझ्या अभिमान, अभिमान, उतराव माझ्या अभिमान, त्यातून उतराव माझ्या अभिमान, अभिमान, उतराव माझ्या अभिमान.
रमाई होती भीमाची माझ्या काळजाचा तो तुकडा, रमाई होती भीमाची माझ्या काळजाचा तो तुकडा, किती शोभून दिसतोय भीमा संग माझ्या रमाईचा. भीमा संग माझ्या रमाईचा तो मुखडा, किती शोभून दिसतोय भीमा संग माझ्या रमाईचा तो मुखडा. असं सोन्यानं मडकून घडकून दिलं ते घरदार, असं सोन्यानं मडकून घडकून दिलं ते घरदार. नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार, नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार, नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार, फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार, नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार, नाही.